नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे हनुमान जयंती आणि मी आणि ईश्वरी चाललो आहोत हनुमान जयंतीचा उत्सव पाहायला, जयंती म्हणजे जन्मोत्सव. सो चला आपण आता जाऊ आणि मग तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवतो. ही व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटते ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघ, हे बघ. चल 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 चल. पाय पड, पाया पड, पाया. बाप्पाला हा श्री हवा श्रीराम, हवा श्रीराम आणि हा आहे हनुमान. हा श्रीराम. हवा हनुमान.
एहि के कारज सकल शुभ सिद्ध करे हनुमान. जय हनुमंत संत हितकारी.
वशील लावलं ना, अंगठी घातली, अंगठी.
मुठी आवळून करा करा दात खात उग्र.
प्रभू श्री रामचंद्र आणि लंकाधिपती रावण यांच्या रणयज्ञामध्ये रावणाचे अनेक शूर शिपाई, नामवंत योद्धे आणि रणझुंजार सेनापती प्रभू श्री राम, लक्ष्मण आणि वानर सेनेकडून मारले जातात. हा रणयज्ञ अंतिम क्षणाकडे वाटचाल करत असताना रामसेनेला नामोहरम करण्यासाठी कुणाला पाठवावं या चिंतेनं दशानन रावण ग्रस्त होता. अशा वेळी लंकाधीश रावणाला स्मरण झालं आपल्या धाकट्या बंधूचं, महाबलशाली, विशालकाय आणि महाप्रतापी कुंभकर्णाचं. त्यानं त्वरित कुंभकर्णाला पाचारण केलं आणि रामसेनेचा नायनाट करण्यासाठी युद्धभूमीवर पाठवलं.
माझे ज्येष्ठ बंधू लंकाधिपती दानवराज रावण महाराजांनी हे दोन मानव आणि या मर्कटांचा नायनाट करण्यासाठी मला या रणभूमीवर पाठवलंय.
यानंतर मात्र वानर सेना नायक रामदूत चंड प्रतापी हनुमंतांनी कुंभकर्णाला आव्हान दिलं.
जय श्रीराम, जय श्रीराम. बलाढ्य कुंभकर्णा, बालकांशी केलेल्या युद्धात विजय प्राप्त केलास म्हणून अहंकार करू नकोस. अचाट शक्तीमुळं उन्मत्त होऊ नकोस. मी तुला युद्धासाठी आव्हान देतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
बलभीम मारुतीरायांनी एक अजस्त्र पर्वत कुंभकर्णाच्या अंगावर फेकला, पण कुंभकर्ण तसूभरही हलला नाही. उलट कुंभकर्णाचा उन्माद वाढतच गेला.
मर्कटांनो, तुम्ही सगळे माझ्या समोर कसपटा समान आहात. तुम्हाला माझ्याशी युद्ध करायला पाठवण्याऐवजी तुमचे स्वामी राम आणि लक्ष्मण माझ्या समोर का येत नाहीत? माझं अजस्त्र रूप पाहून कुठे लपून बसलेत ते? <laughs> त्यांचा सर्वनाश करण्यासाठी मी सज्ज आहे. राम लक्ष्मणांनो, माझ्या समोर या आणि युद्ध करा.
हा सर्व प्रकार बघून प्रभू श्री रामचंद्र क्रोधित होतात आणि कुंभकर्णावर बाण सोडतात. या दिव्य बाणामुळे कुंभकर्णाचा एक हात धडावेगळा होतो. प्रभू श्री रामचंद्र कुंभकर्णावर दुसरी दिव्य शक्ती सोडतात. या दिव्य शक्तीमुळे कुंभकर्णाचा दुसरा हात धडावेगळा होतो. प्रभू श्रीराम तिसरी दिव्य शक्ती बाणाच्या रूपात कुंभकर्णावर सोडतात. या दिव्य शक्तीच्या प्रयोगानं कुंभकर्णाचं मस्तक धडावेगळं होतं आणि अंतिम क्षणी प्रभू श्री रामचंद्र दिव्य ब्रह्मास्त्राच्या साहाय्यानं महाबलाढ्य कुंभकर्णाचा वध करतात.
केलेल्या देवदेवता, यक्ष, किन्नर, गंधर्व आणि त्रैलोक्यातल्या पुण्यात्म्यांनी विजयी वीर श्री रामचंद्रांवर भरभरून पुष्पवृष्टी करीत मुक्त कंठानं जयघोष केला.
हॅलो हॅलो, सर्वांचे लाडके नगरसेवक आदरणीय महेश पाटील साहेब त्यांचं इथे आगमन झालंय. मंडळाच्या वतीने पाटील साहेबांचं मनपूर्वक धन्यवाद, त्यांचं स्वागत. तसेच शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेशजी पाटील साहेब, धन्यवाद साहेब इथे आल्याबद्दल आपलं.
तर आता आम्ही हनुमान जयंतीवरून घरी चाललोय. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा.